आणि त्यांची तब्येत आणि त्यांचं आरोग्य बघण्यासाठी मी आलो, शुभेच्छा देण्यासाठी त्यांना आलो. ही सदिच्छा भेट आहे, कारण प्रकाश आपला एकदम कार्यकर्ता आहे ना, सगळ्या इथल्या लोकांमध्ये लोकप्रिय आहे तो आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणार आहे. त्यामुळे त्याला खास मी शुभेच्छाही द्यायला आलो आहे आणि सदिच्छा भेट घ्यायला आलो. त्याचं आरोग्य आता लवकर झालं तर तू तयार
अजून 10% बाकी आहे.
10% बाकी आहे, मग 10% आता 90% बरा झालेला आहे आणि आता 100% बरा होईल. आता मी आल्यामुळे लगेच 100% म्हणून चांगला कार्यकर्ता, शेवटी कसं काही कार्यकर्ते जे आहेत ते आपली पक्षाची ताकद असते
सर, एक प्रश्न, भाष्य तुम्ही कोणत्याही गोष्टीवरती करू नका.
आणि त्यामुळे मी आलो.
दोन वेळा त्यांनी त्याचे आदेश दिलेले आहेत, त्या संदर्भात काय काय सूचक विधान त्यांना करायचं आहे?
खरं म्हणजे कुठल्याही धोरणात्मक काही जेव्हा निर्णय घ्यायचे असतात तेव्हा ते पक्षाच्या प्रमुखानेच घ्यायचे असतात, अध्यक्षानेच घ्यायचे असतात. आणि त्यामुळे मला वाटतं हा जो काय त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे हा ते मनसे पक्षाचे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे.
सर,
आमदार निवासामध्ये काही निकृष्ट दर्जाचं जेवण किंवा जे खराब झालेलं जेवण, त्याच्यामुळे लोकांनाही, फक्त आमदाराला नाही इतरही लोकांना त्रास होऊ शकतो. आणि त्यामुळे जेव्हा ते संजय गायकवाड जेवणासाठी गेले त्यावेळेस त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं जेवण बघून ते खाल्ल्यामुळे मला ते म्हणजे मी बघितलं तुमच्या त्याच्यामध्ये की खाल्ल्यामुळे त्यांना उलटी वांती झाली आणि अशामुळे ते त्यांनी त्या ह्याच्यामध्ये रागाच्या भरामध्ये ते कृत्य केलं. परंतु आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे ती आपल्याला करायची, आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कुणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी संजय गायकवाड यांना समज दिलेली आहे. विरोधकांची आता काय, विरोधक तर रोज अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या, महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नावर बोलण्याची संधी त्यांना अधिवेशन असतं आणि सरकार म्हणून त्या सर्व चर्चेला उत्तर देण्याची तयारी आमची असते, परंतु त्यांना सभागृहात बोलण्यापेक्षा त्यांना बाहेरच बोलण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, कारण तुमचे सगळे कॅमेरे असतात तिकडे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीला त्यांची जे काही सत्ताधारी पक्षावर आरोप करण्याची आणि अशा प्रकारची कृती त्यांच्याकडून जसं काय अपेक्षित आहे. परंतु मी एवढंच सांगेन की लोकप्रतिनिधी मग कुठल्याही पक्षाचा असू दे, त्यांनी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि जबाबदारीचं भान ठेवून वागलंही पाहिजे.
आमदार असला तर शेवटी माणूस आहे, त्यामुळे ते भडकले असतील. त्यांनी असं नाही तरी संयम पाळायला पाहिजे होता, पण त्याच्यावर चुकी झाली असेल, थोडंसं चुकीचं आहे.
नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून
त्याबाबतीत साहेबांनी त्यांना सज्जड दम दिलेला आहे. शेवटी तो सुद्धा माणूस आहे हे सुद्धा आपण बघितलं.
विरोधक सुद्धा ही
का राजीनामा द्या, काय झालं का राजीनामा द्या, माशी मेली तरी बोलतील राजीनामा द्या, असं होत नाही. त्यांना आता अधिवेशन आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, प्रचंड महाराष्ट्रातले प्रचंड मोठे मोठे मुद्दे आहेत, त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे, त्याच्यावर बोललं पाहिजे. ते न होता याचा राजीनामा त्याचा राजीनामा हेच फक्त विरोधक करतायत.
दादा एक शेवटचा प्रश्न, दादा एक शेवट, त्यांना काय
आमदार असला तर शेवटी माणूस आहे, त्यामुळे ते भडकले असतील. त्यांनी असं नाही तरी संयम पाळायला पाहिजे होता, पण त्याच्यावर चुकी झाली असेल, थोडंसं चुकीचं आहे.
नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून
त्याबाबतीत साहेबांनी त्यांना सज्जड दम दिलेला आहे. शेवटी तो सुद्धा माणूस आहे हे सुद्धा आपण बघितलं.
विरोधक सुद्धा ही
का राजीनामा द्या, काय झालं का राजीनामा द्या, माशी मेली तरी बोलतील राजीनामा द्या, असं होत नाही. त्यांना आता अधिवेशन आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, प्रचंड महाराष्ट्रातले प्रचंड मोठे मोठे मुद्दे आहेत, त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे, त्याच्यावर बोललं पाहिजे. ते न होता याचा राजीनामा त्याचा राजीनामा हेच फक्त विरोधक करतायत.
दादा एक शेवटचा प्रश्न, दादा एक शेवट, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
नाही नाही साहेब.